नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल एक मस्त अशी एक थाळी तयार आहे, व्हेज थाळी आहे. तर गावची यात्रा असल्यामुळे घरी हे मस्त असं पंचपक्वानाचं जेवण बनवलेलं होतं. तर ह्यातलीच एक भाजीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर मग ती भाजी कशी बनवली आहे ते बघूया. तर ह्या पनीर कुर्मा आहे, पनीर काजू कुर्मा. चला तर मग आता आपण पटकन त्याची रेसिपी बघूया. भाजी खूपच भारी झालेली, प्रत्येकाला आवडलेली, तर त्याचीच रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी एक पातेले घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये चार ते पाच चमचे तेल वापरायचं आहे. तेलाला अजिबात कंजूसीपणा अजिबात करायचं नाही आहे. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा आपण बारीक कट करून अशा पद्धतीने यामध्ये टाकलेला आहे आणि कांदा मस्त असा तांबूस कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलात. त्यानंतर मी काही खडे मसाले याच्यामध्ये वापरलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता वेलदोडे आहेत, मिरं आहे, लवंग आहेत, दालचिनीसुद्धा आहे. तर हे खडे मसाले आपण या तेलामध्ये टाकून ते सुद्धा मस्त असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर तमालपत्र टाकायचे आहेत. तर तमालपत्राची पाने मी थोडीशी अर्धी अर्धी केलेली आहेत. त्यानंतर हे सर्व आपण मस्त मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झालं की मग आपण ह्याच्यामध्ये तर हे छान मिक्स झालं तर याच्यामध्ये आता मी हे वाटण टाकत आहे. तर हे वाटण मी टोमॅटो, कांदा, आलं आणि लसूण याची मी मिक्सरला मस्त असं याचं हे वाटण बनवून घेतलेलं आहे. ते आपण याच्यामध्ये ॲड करायचं. तर भाजीच्या प्रमाणानुसार तुम्ही हे वाटण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. भाजी किती जणांसाठी बनवत आहात त्याच्या सोयीनुसार तुम्ही हे टोमॅटो, कांदा याची क्वांटिटी वापरू शकता. तर अशा पद्धतीने हे मी सर्व वाटण याच्यामध्ये ॲड करत आहे. टोमॅटो, कांदा आणि आलं आणि लसूण यांची मस्त अशी फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर पण यामध्ये घातलेली आहे. तर हे मस्त असं आपण सगळं मसाला याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तो व्यवस्थित तेलात छानसं परतून घ्यायचा. तर हीच जी प्रोसेस असते जी आपल्या भाजीला छानशी टेस्ट देऊ शकते. तर ह्या मसाल्यात मग एक झाकण ठेवून आपण छानशी एक वाफ काढून घेऊया एक दोन मिनिटाची. साधारण एक दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय मसाल्याला छानसं तेल सुटलेलं आहे. तर हे परत आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण वरून काही परत त्याच्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत.
तर याच्यात मी ही धने पावडर टाकलेली आहे, एक मोठा चमचा आहे धने पावडर. त्यानंतर हळद घेतलेली आहे एक चमचा आणि त्यानंतर लाल तिखट याच्यामध्ये मी टाकलेली आहे. तर लाल तिखट मोठा एक चमचा घ्यायचा आहे आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. तर लाल तिखट मी याच्यात टाकलेली आहे. तर हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. लाल तिखट जर तुम्हाला ही खूप जास्त वाटत असेल तर तुम्ही थोडीशी कमी टाकू शकता याच्यामध्ये. तर हे व्यवस्थित छानसं मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर हे छान मिक्स झालं की याच्यावरती झाकण ठेवून आपण परत एकदा याला वाफ काढून घेणार आहोत. तर त्यानंतर मी याच्यामध्ये कसुरी मेथी टाकलेली आहे. कसुरी मेथी ऑप्शनल आहे, जर नाही टाकायची तरीसुद्धा चालेल. तर ही टाकून मिक्स करून घेऊया. तर हे छानसं आता मिक्स झालेलं आहे. तर याच्यावरती आपण परत एकदा झाकण ठेवून एक दोन मिनिटाची त्याच्यावरती पण आपण वाफ काढून घ्यायची. तर साधारण एक दोन ते तीन मिनिटानंतर आपण परत बघूया. तर मस्त असं आता आपण चटणी, हळद आणि धने पावडर ॲड केल्यानंतर परत त्याला एक वाफ काढेल, त्याला आपण छान मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर हा मसाला व्यवस्थित शिजवून घेणं हेच जास्त महत्त्वाचं असतं भाजी छान होण्यासाठी किंवा एकदम टेस्टी लागण्यासाठी. तर त्यानंतर मी साईडला एक गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं होतं, तर त्यातलं फक्त आपण एक एक ते दोन बाउल याच्यामध्ये पाणी ॲड करायचं, मसाला खाली चिकटू नये पातेल्याला यासाठी. तर हे छानसं मिक्स करूया. आणि जास्त करून तुम्ही गरम पाण्याचा त्याच्यामध्ये वापर कराल तर जी टेस्ट आहे ती तीच राहील. जर तुम्ही गार पाणी वापरलं तर टेस्टमध्ये फरक पडेल आणि आपली भाजी जास्त टेस्टी लागणार नाही. तर हे छानसं आता मिक्स झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण भाज्या ॲड करणार आहोत. तर भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी फ्लॉवर घेतलेला आहे, तर एक मोठा फ्लॉवरचा गड्डा मी याच्यात घेतलेला आहे. फ्लॉवर मस्त स्वच्छ धुतलेला आहे, बारीक त्याचे कट केलेले आहेत. त्यानंतर तो फ्लॉवर आपण याच्यामध्ये ॲड करायचा. त्यानंतर मी तीन ते चार बटाटे घेतलेले आहेत मोठ्या आकाराचे, ते सुद्धा त्याचे साल काढून बारीक कट केले आहेत, स्वच्छ धुतलेले आहेत, ते याच्यामध्ये ॲड करायचे. त्यानंतर आपण याच्यात हिरवे मटार वापरणार आहोत, तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये ॲड करूया. तर हे छानसं भाज्या मी इतक्याच भाज्या याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. तर ह्या व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आणि राहिलेलं जे आपलं पनीर आणि काजू आहे ते आपण लास्टला थोड्या वेळाने ह्या भाज्या छानशे थोड्याशा शिजून झाल्यानंतर याच्यामध्ये ते आपण टाकणार आहोत. तर या भाज्या छानशा आता मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय कलर किती मस्त असा आलेला आहे भाजीला.
तर ह्या भाजीसाठी मी घरगुती तयार केलेली चटणीच वापरलेली आहे, त्याची रेसिपीसुद्धा मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेली आहे, तर तुम्ही ती जाऊन चेक करू शकता. त्यासाठी ती चटणीचा कलर तुम्ही बघू शकता, मस्त असा आलेला आहे आणि त्या चटणीचा कलर हा भाजीला सुद्धा छानसा आलेला आहे. तर त्या चटणीची रेसिपी आहे आपल्या चॅनलवरती. तर हे छान मिक्स झालेलं आहे. तर आता याच्यात याच्यात आपण जे गरम केलेलं पाणी आहे ते याच्यामध्ये ॲड करूया आणि मस्त असं या भाज्या तर शिजण्यासाठी आपण याच्यावरती ठेवून देऊया. व्यवस्थित हे मिक्स करूया. त्यानंतर थोडा वेळ आपण वाट बघूया. तर साधारण एक पाच मिनिटानंतर तर आपण बघूया, तर मस्त अशा आपल्या भाज्या छानशा शिजलेल्या आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल. आणि ह्या भाज्या आपण शिजवायला ठेवताना पूर्ण बारीक गॅसवरतीच आपल्याला भाज्या छानशा शिजवून घ्यायच्या आहेत, अजिबात मोठा गॅस करायचा नाही. तर मस्त अशी भाज्या शिजलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये आता आपण पनीर ॲड करणार आहोत. तर पनीर याच्यामध्ये मी अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेला आहे, तो याच्यामध्ये आता आपण ॲड करूया. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये काजू घ्यायचे आहेत, तर ते काजू पण आपण याच्यामध्ये ॲड करूया. तर काजू मी याच्यात शंभर ग्रॅम वापरलेले आहेत. तर काजू पण याच्यामध्ये आपण मस्त असं मिक्स करून घेऊया. तर हे दोन्ही आपण याच्यामध्ये ॲड केलेले आहेत, तर हे छानसं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला ह्या दुसऱ्या भाज्या तर आता शिजलेल्या आहेतच, फक्त आपल्याला पनीर आणि काजू हे छानसं तर टाकल्यानंतर एक मस्त अशी उकळी काढून घेऊया. त्यासाठी एक दोन मिनटं बारीक गॅसवरती परत आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता हे सुद्धा आपलं मस्त असं हे तयार झालेलं आहे. तर तुम्ही थोडीशी त्यात ग्रेव्ही ठेवू शकता, म्हणजे थोडंसं पाणी त्याच्यामध्ये, कारण ज्या वेळेला आपण नंतर यूज करू ते पाणी त्यात व्यवस्थित असं समावून घेतलेलं असेल आणि भाजी मस्त लागेल. तर तुम्ही बघू शकताय, तर इतकं पाणी आपल्याला त्यात ठेवायचं आहे. खूप सुकी अशी भाजी होणार नाही किंवा खूप पातळसर अशी पण ही भाजी होणार नाही. तर हे मस्त असं उकळी आलेली आहे. ह्यात आता आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर मीठ ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे, ते पण आपण व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं. तर मी मीठ ज्या लास्टलाच वापरलेलं आहे, कारण आपण सगळ्या भाज्या वगैरे ॲड केल्यानंतर मिठाचा अंदाज घेत आपण त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. चला तर मग आपलं मस्त असं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये बटर टाकणार आहोत. तर बटरसुद्धा मी लास्टलाच वापरत आहे. बटरचे दोन क्यूब्स मी याच्यात टाकले आहेत, तुम्ही एक्स्ट्रासुद्धा टाकू शकता.
बटर तुम्ही फोडणीत टाकलं तरीसुद्धा चालेल, पण मी लास्टला वापरलेलं आहे बटर याच्यामध्ये. तर भाजी आपली मस्त अशी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि त्यानंतर आपण याच्यात बारीक कट केलेली कोथिंबीर वरून टाकायची आहे. भरपूर कोथिंबीरीचा वापर करायचा. चला तर मग अशा पद्धतीने आपली मस्त अशी पनीर काजू कुर्मा तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.